हा, प्रश्न कोण विचारणार आहे?
तर आम्ही विचारतो ना.
विचार.
आज विधिमंडळामध्ये जी हाणामारी झालेली आहे त्यामध्ये काय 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 सांगाल?
खर तर देशाच्या सर्वोच्च शर सरन्यायाधीशांचा सत्कार केला आणि त्याच विधान भवनात अशी घटना घडणं, विधान भवनाचं काम आहे राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी चर्चा घडवणं, त्या चर्चे अनुरूप अंमलबजावणी करणं. जर सभागृहाच्या आसपास अशा घटना घडत असेल तर अतिशय गंभीर बाब आहे आणि फक्त police विभागाच्या माध्यमातून या गंभीर घटनेची चौकशी मर्यादित करू नये. हक्कभंग समितीला हे काम दिलं पाहिजे, अनुशासन समिती निर्माण केली पाहिजे आणि हक्कभंग समितीच्या माध्यमातून जो कोणी चूक केली, ज्याने कोणी गुन्हा केला त्याला दोन हजार एकोणतीस पर्यंत प्रत्येक अधिवेशनात जेलमध्ये टाकलं पाहिजे आणि हक्कभंग समितीमध्ये हा अधिकार आहे. मी स्वतः स्वर्गीय आर आर पाठकांच्या विरुद्ध अशा पद्धतीने मनजीत सिंग म्हणून बिहार बार असोसिएशनचा अध्यक्ष होता, त्याला नव्वद दिवसाची जेल केली. प्रत्येक अधिवेशनानंतर त्याच्या लक्षात यायचं की विधान भवनाला गमतीत घेऊन
नाही, भाऊ, अशा प्रकारची राजकीय अशा प्रकारची घटना होणं राजकीय संस्कृतीचा ऱ्हास होतोय असं वाटतंय का?
दुसरीकडे
असं वाटायचं काय, हे काय म्हणजे शेवटी विधान भवनाच्या परिसरात विधान भवनाच्या परिसरात अशी घटना होणं याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की आता या ठिकाणच्या विधान भवनामध्ये सुरक्षितता प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. उद्या एखाद्या आमदाराला कोणी ठोकेल, मंत्र्यांना ठोकेल आणि साधारणतः आपल्या कायद्यानुसार असा गुन्हा एनसी मॅटर होतो, कारण तुम्ही फक्त थापड मारली, एनसी मॅटर होईल. म्हणून पोलिसांनी त्यांची कारवाई करावी. कारण मी विश्वासाने सांगतो, माझा पूर्ण कायदा सुव्यवस्था आणि न्याय देवतेवर विश्वास आहे की अशा गुन्ह्याला काहीच होत नाही.
निश्चितपणे.
आणि म्हणून या संदर्भामध्ये सुमोटो हक्कभंग समितीकडे माननीय अध्यक्ष महोदयांनी हा गुन्हा द्यावा. एवढे सीसीटीव्ही कॅमेरे लागले आहे, एक समिती अनुशासन बसवावी आणि त्यानंतर हा विधान भवनाच्या पवित्रतेचा हक्कभंग आहे, हा ब्रीच ऑफ प्रिव्हिलेज आहे. आणि म्हणून दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका होईपर्यंत दर अधिवेशनाला, कारण हक्कभंग समिती दर अधिवेशनात जेलमध्ये टाकू शकते, दर अधिवेशनामध्ये संबंधिताला जेलमध्ये टाकावं.
सुरुवातीला
भाऊ हे जे भाऊ हे जे पासेस भाऊ
पण हा प्रश्न
कोण कोण आहे हे ठरवण्याचा अधिकार मला नाहीये. कोणाची चूक आहे, कोण योग्य कोण अयोग्य, कोण सत्य कोण असत्य, याच्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे आहे, अनुशासन समिती आहे. हे मी ठरवायचं नाहीये दोषी कोण, यासाठी बाकी अनुशासन समिती ठरवेल.
भाऊ प्रश्न
भाऊ विधान भवनामध्ये.
केली, चिथावणी केली, त्याच्यानंतर हे राड्या प्रयत्न करतात.
मी पुन्हा आपल्याला सांगतोय, हे माझं काम नाही आहे. मी न्यायाधीश म्हणून इथं निर्णय देऊ नये. जी काही घटना आहे त्याची वस्तुनिष्ठ या संदर्भामध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून अनुशासन समितीने याचा अभ्यास करावा आणि अभ्यास केल्यानंतर जो दोषी असेल त्या दोषीवर हक्कभंग समितीच्या माध्यमातून जेलची कारवाई.
भाऊ, पण आमदारांकडनं पासेसच्या माध्यमातून अशा कार्यकर्त्यांना आत घेतलं जातं आणि नंतर त्याचे नियम देखील पायदळी तुडवले जातात.
भाऊ,
पाक लॉबी पर्यंत कार्यकर्ते जातात, तिथे फोटो सेशन होतात. अशी अहवालच इथल्या विधिमंडळ सुरक्षा रक्षक जे police आहेत त्यांनी अध्यक्षांकडे दिलेला आहे. किती गांभीर्याने घ्यायला पाहिजेत? अनेक लोकप्रतिनिधी ते असतात, मंत्री असतात, उद्या असे हल्ले तर त्यांच्यावर जर झाले मग सुरक्षा नेमकी कशी?
तर मला वाटतं की माननीय अध्यक्ष महोदय गंभीरपणे या घटनेकडे व पुढील सुधारणा करण्यामध्ये लक्ष देतील याबद्दल माझ्या मनात शंका नाही. कारण माननीय अध्यक्ष महोदय सुधारणावादी आहे आणि ते अशा घटनेवर गंभीरतेने दखल घेत या भविष्यामध्ये पासेस देताना याचा निश्चितपणे विचार करतील याबद्दल मला शंका नाहीये.
जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड म्हणतात की हे जे कार्यकर्ते होते ते मारण्यात आले, ते मला मारण्यासाठी आले होते, असा त्यांचा दावा आहे किंवा आरोप आहे.
आणि जो मारणारा जो नाही नाही, भाऊ भाऊ मारणारा जो आहे, मारणारा आहे त्याच्यावर गुन्हे, गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे.
यावर मी काही प्रतिक्रिया देत नाहीये. शेवटी शेवटी या संदर्भात तपासणी अनुशासन समितीने करायची आहे. मी प्रत्यक्षदर्शी नाही. फक्त एका बाबतीमध्ये मी गंभीरतेने भाष्य करतोय की अशी घटना होता कामा नये. चूक कोणाची, योग्य कोण, अयोग्य कोण, हे तर अनुशासन समिती ठरवेल.
सर,
पण
गंभीर गुन्ह्यातले आरोपी
maharashtra से लेकर के
नुसतं पोलिसांना जर आपण अधिकार दिला तर पोलिसांकडे कोणतंही शस्त्र कायद्याचं नाही ज्यातून गंभीर अशा पद्धतीची शिक्षा देऊ शकतो.
sir
गंभीर गुन्ह्यातले आरोपी अशाच पद्धतीने आमदारांसोबत आत येत आहेत आणि त्याच्यानंतर ही घटना घडते. अशा मोक्कारमधल्या आरोपींना जर विधान भवनात असं स्थान देऊ
काय असून देशातच राष्ट्रीय चर्चा झाली पाहिजे की आमदारासोबत गुन्हेगार येता कामा नये आणि गुन्हेगार आमदार होता कामा नये. या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवावं लागणार. नुसतं असं म्हणून होता येणार नाही. सुप्रीम कोर्ट इंटरव्हेन करताय की एवढी शिक्षा असेल तर उभं राहता कामा नये, का आम्हाला कायदे नाही करता येणार का? आम्ही कायदे केले पाहिजे. गंभीर गुन्ह्याच्या घटना ज्यांच्यावर आहे, बलात्कार आहे, खून आहे, चारशे वीस आहे, जे खंडणीचे बहात्तर आहे, अशांना निवडणुकीत उभंच राहता येणार नाही असा कायदा करण्याची आता वेळ आली.
भाऊ, काही निवडक आमदार चर्चेत का राहतात असं वाटतं तुम्हाला?
sir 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 एक हिंदी में जानना चाहेंगे.
काही निवडक आमदार किंवा मंत्री चर्चेत का राहतात असं वाटतं तुम्हाला?
असं मला का वाटतं, माझा काही वाटायचा प्रश्न नाही आहे. मला एवढं वाटतं की गुन्हा झाला तर गुन्हेगाराला शिक्षा व्हावी. चर्चेत का राहतं हे तर तुम्ही ठरवायचं, तुम्हीच चर्चेत ठेवायचं कोणाला नाही ठेवायचं ठरवता. त्याला आम्ही काय सांगणार? तुम्हीच आज शांतपणे स्वतःचा प्रश्न स्वतःला विचारा की चर्चेत का राहतात.
Sir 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 एक
मी काय सांगणार आहे? शेवटी तुम्ही ठरवता कोण चर्चेत राहावं. ज्या दिवशी तुमच्याकडे खूप काम असेल तेव्हा मोठी गोष्ट सुटून जाते, काम नसेल तेव्हा छोटी गोष्टही मोठी होते.
त्यांच्याकडून
त्यामुळे चर्चेत
सर एक हिंदी सर एक हिंदी में.
कृती पण तशी होते ना भाऊ, त्यांच्याकडून कृती पण तशी होते दाखवावं लागतं. चर्चेत का राहतात हे लोक? काही नव्हे.
अहो, तो दोन दोन टक्के चर्चेत राहतात, तुमच्यापर्यंत तर अठ्ठ्याण्णव टक्के गोष्टी पोहोचत नाही.
सर, एक हिंदी में जानना चाहेंगे, गौ हत्या जो है देश भर में और राज्य राज्य में जो है बंदी के बावजूद जो है गौ हत्या के मामले और गौ वंश की तस्करी जो है बड़े पैमाने पर ये मामले सामने आ रहे हैं और इसे लेकर जो है सरकार क्या कुछ कड़े कानून जो है वो बनाएगी. और इसके साथ ही आज जो है भाजपा के विधायक संजय उपाध्याय ने भी गौ हत्या को लेकर ये जो गंभीर मामला है ये सदन में सामने रखा, आपकी क्या राय है?
ते मेरी राय तो मैंने उनतीस बार विधानसभा में व्यक्त की है, उनतीस बार. ये भी maharashtra का रिकॉर्ड है. गो हत्या, गोवंश हत्या, प्राणी रक्षण, इस विषय पे उनतीस बार विधानसभा में मैंने आ, सहभागिता की है. तो मेरी भूमिका बड़ी स्पष्ट है कि हमारे देश में गोवंश, गो हत्या, ये भावना के साथ मानो, धर्म के साथ मानो, या इस भारत की वसुंधरा, हमारी भूमि की सुपीकता के बारे में मानो, ये नहीं होना चाहिए. आज विश्व में कई देश हमारे देश से गोबर आयात कर रहे, इंपोर्ट कर रहे, क्यों? तो उनकी सुपीकता जो है वो नष्ट हो रही है. हम हवा प्रदूषण के बारे में गंभीर है, जल प्रदूषण के बारे में गंभीर है, मगर विचार प्रदूषण और सॉइल पोल्यूशन इस बारे में गंभीर नहीं है. तो मुझे लगता है कि सॉइल पोल्यूशन को भी गो गो माता के माध्यम से ही जो गोबर उसमें आता है वो सुपीकता प्रदान करता है.
सर, इसे लेकर जो अवैध कत्ल खाने हैं उस, उस पर जो है बुलडोजर चलाई जाए, ऐसी मांगे भी उठ रही है, इस पर आप, आपकी क्या राय है?
मेरी क्या राय है? आपने कहा वो अवैध है, तो राय का है, संविधान कहता है जो अवैध है उसको निपटाना चाहिए. आपकी क्या राय है कि संविधान ये कह रहा है कि अवैध होने के बाद भी उसको प्रोत्साहन दो, संरक्षण दो? ये कोई पाकिस्तान है? नहीं है. सीधी बात तो सीधी है, एकदम नेक बात है. अवैध है तो सरकार की जिम्मेदारी है. अभी इस बजट में कितना खर्चा कर रहे हैं मालूम नहीं, मगर इक्कीस हजार पांच सौ करोड़ police पे खर्चा ये अवैध बातों को खत्म करने के लिए करते हैं. जनता का पैसा है ना इक्कीस हजार पांच सौ करोड़, वो क्यों करते हैं? तो अवैध बातें है तो उसको तो आपने नष्ट करना चाहिए. इसमें मुझे लगता है कि मेरी क्या, आपकी क्या, दुनिया की भूमिका समान होनी चाहिए.
अहो, विरोधी पक्षनेते पदाचा तिढा नाही, नेमकं काय चाललंय विधानसभेत? विरोधी पक्षनेता का भेटत नाही?
अध्यक्षांना विचारा. तुम्ही फिजिक्सच्या प्राध्यापकाला केमिस्ट्रीचे उत्तर विचारत जाऊ नका. अध्यक्ष महोदयांचा अधिकार आहे, मला काय माहीत विरोधी पक्षाचा नाही.
गाडा गाडा अनुभव आहे.
याचा गाडा अनुभव अध्यक्ष पदाचा नाही, मंत्री पदाचा आणि
सर
या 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 अधिवेशन काळामध्ये विरोधी पक्षाची
आमदार पदाचा आहे.
सर हिंदी में
तुम्ही चांगली भूमिका निभावली.
मी जनतेच्या वकिलाची भूमिका निभावतो.
सर
असं करून तुम्ही आता जे माझं पद गेलं त्याच्यात अडचणी आणू नका.
सर उद्धव ठाकरे और देवेंद्र फडणवीस इनकी आज मुलाकात हुई है, तो मुलाकात के बाद
तो इनकी मुलाकात नहीं है, वो विधान परिषद के विरोधी पक्ष नेता के बारे में सम्माननीय सभापति महोदय जी ने दोनों को निमंत्रित किया है. तो मुलाकात हुई यानी आप ऐसा हमें तुमसे प्यार कितना, ये कहने के लिए तो नहीं है, वो तो एक निर्णय करने के लिए हुए हैं. तो मुझे लगता है कि इसको बड़े गंभीरता से नहीं लेना चाहिए.
आज विधान भवन में जिस तरह से भाजपा के जो कार्यकर्ता है, साथ ही साथ राष्ट्रवादी शरद पवार के जो कार्यकर्ता है, दोनों में आज मारामारी हुई, तो इस घटना के
देखो, अच्छी बात नहीं है. अनुशासन समिति ने इस विषय को लेकर सारे सी सी टी वी कैमरे को देखना चाहिए, जांच करनी चाहिए, इस पे गंभीरता से इस कारण से देखना चाहिए. पूरा maharashtra जब ये देखेगा तो क्या आदर्श होगा? है ना, आम आदमी समझेंगे कि ग्राम पंचायत में भी हम डिसिप्लिन की बात करते हैं और विधानसभा में क्या चल रहा है. हम कानून सुव्यवस्था की चर्चा करते हैं और दूसरे ही दिन ऐसी घटना होती है. तो मुझे लगता है कि दोषी कौन ये तय करने का अधिकार ना आपका है ना मेरा है, मगर अनुशासन समिति सी सी टी वी कैमरे ले सभी एंगल से वो देखे, सारी दस दिशा से सी सी टी वी कैमरे को देखने के बाद जो दोषी है उस पर हक्कभंग प्रिविलेज ऑफ कमिटी, विधान भवन भवन का अवमान, इस माध्यम से उसे दो हज़ार उन्नीस के अगले चुनाव होने तक हर अधिवेशन में जेल में भेजे.
एक दूसरे को गाली दी जा रही है, तो maharashtra की संस्कृति एक दूसरे को गाली दिया जा रहा है विधान भवन के अंदर, ये maharashtra की संस्कृति कहाँ है?
ये चार आदमी कोई maharashtra की संस्कृति नहीं बिगाड़ सकते. ये maharashtra छत्रपति शिवाजी महाराज का है, तो चार आदमी ने अगर गाली दी तो maharashtra की संस्कृति बिगड़ जाएगी, ऐसा नहीं होता है. हम तुम है ना, तो देखो ऐसा है कि कोई दो चार व्यक्तियों ने ऐसी बातें करने से पूरी की पूरी संस्कृति नहीं बिगड़ेगी, मगर कोशिश ये होनी चाहिए कि ये दो चार आदमी भी अच्छे बने, संस्कारी बने, गालियों से दूर रहे, ये कोशिश होनी चाहिए.
या राड्यावरती अ, सुषमा अंधारे, बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेते आहेत, त्यांनी संताप व्यक्त केला आणि गृहमंत्र्यांचं अपयश सांगितलं.
असा आहे याचा गृहमंत्री महोदयाशी काय, गृहमंत्री महोदय आपल्या कमरेला पिस्तूल लावून कायदा सुव्यवस्थेसाठी फिरतात का हो? काय संबंध आहे? हा, ही घटना झाल्यावर गंभीर कारवाई होणं हे मात्र आवश्यक आहे. काय याच्यात गृहमंत्री महोदयांचा काय दोष आहे हो? मला नाही वाटत त्याचा गृहमंत्री महोदयांचा संबंध येतो का? आणि या परिसरात तर अध्यक्ष महोदयांचा संबंध आहे, गृहमंत्री महोदयांचा काय संबंध आहे? मला वाटतं की प्रत्येक गोष्टीचं राजकारण होऊ नये. आम्ही आमची भूमिका स्पष्ट मांडली, कोण दोषी हे ठरवण्याचा अधिकार आमचा नाही आहे. एकमेकावर आरोप प्रत्यारोप करण्याची जबाबदारी आमच्यावर नाही. सीसीटीव्ही कॅमेरे बघावे, जो दोषी असेल त्याला अशा पद्धतीने सांगावं की नंतर त्यातून लोकांनी अशी घटना घडू नये हे शिकलं पाहिजे.
प्रकरणानंतर ती मारहाणीची घटना आहे.
लॉबीमध्ये
असं आहे की नाही, याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे एक क्षितिज ठाकूराची घटना लॉबीत नव्हती, पोलिसांशी संबंधित झाली, सिविंगवर झाली.
सिलिंग पण झाली होती. तेच प्रकरण झालं होतं लॉबीमध्ये पण.
होऊ नये, मी आपल्याला तेच सांगतो. आम्ही अमृत महोत्सवी वर्ष आता नुकतं साजरं केलं. हे विधान भवन आहे, विधान भवनातच जर अशा घटना झाल्या तर मला जरा डामाडोल होताना दिसतंय लोकशाही.
जहाँ कानून बढ़ रहा है सर, बन रहा है, वहीं पे कानून थोड़ा सा।
हाँ, वो तो गंभीर बाब है, बहुत गंभीर बात है ये हमारी. चला, धन्यवाद.
Thank you.